लोकसभेसाठी.
नाही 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 माझ्या डोक्यात हवा पूर्वीच गेली. समाजाच्या कामासाठी, जनतेच्या कामासाठी तीस वर्षापूर्वीच हवा गेली आणि ती हवा टिकून आहे. जनतेसाठी रस्त्यावर काय मिळणार आहे मी? शेवटी ही जनतेचा प्रश्न असतो. आज महानगरपालिकेत रिटायर अधिकारी पाठवा त्याला टेबलवर, त्याचंही काम होत नाही. अशी परिस्थिती आहे. इथे एवढ्या चकरा मारायला लागतात लोकांना. जनतेला लोक लोकप्रतिनिधी जायची का वेळ येते? तर लोकप्रतिनिधी याच्यासाठी जावं लागतं. हे जर कामं नीट करत असतील तर जनतेपुढं लोकं गेली नसतील लोकप्रतिनिधींकडं. हे कामं करतात का? टेबलवर आत्ता आहेत का कोण बघा. आणि मग जनतेने काय किती दिवस यांच्या इथं जायचं? तीस तीस कोटीची बोगस त्यांनी टेंडर काढायचे आणि दुसऱ्या व त्याच वर्षी जलपर्णी वाहून जाते. तीस कोटी पुणेकरांचे वाटले, झालं माझा गुन्हा, पण पुणेकरांसाठी तीस कोटी वाचले ना, हा महत्त्वाचा भाग आहे. मी पंधरा दिवस जेलला गेलो, सत्य आहे. आणि अजूनही मला जायची वेळ, मी ते बॅग घेऊन आलोच आहे. कधी नेत्यात बघतो, बॅगच घेऊन आलो मी आता. हां, मी निघालोच. माझं काय नाही, मी शेवटी मा मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि तीस वर्ष लढूनच मी सभागृहात गेलो वरच्या. आणि त्यांना जेवढा मला त्रास द्यायचा तेवढं दिलं तर मला काय हरकत नाही, कारण मला तेवढी शक्ती परमेश्वराने जनतेने दिलेली. आणि कालची तीनशे त्रेपन्न हा त्यांचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राला मी पुढे जाईल. त्यांनी मला, मी आज आव्हान करते, आत्ता नेऊन मला जेलला.